काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी वृत्तवाहिन्यांवर बोलताना सनातनी आतंकवाद म्हणा किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद म्हणा अशी आक्षेपार्ह आणि धार्मिक द्वेष पसरवणारी विधानं केली आहेत. त्यामुळे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्या प्रकरणी चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे यांनी केली आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सनातन संस्थेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलंय. सनातन संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काही वृत्तवाहिन्यांवर बोलताना सनातनी आतंकवाद किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद म्हणा अशी चिथावणीखोर आणि धार्मिक द्वेष पसरवणारी विधानं केली आहेत. त्यांच्या या वक्तव्यामुळे हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर धर्माधर्मामध्ये वैरभाव पसरवणं, धार्मिक भावना दुखावणं आणि सोशल मीडियावर त्यांची विधानं प्रसारित झाल्यानं I T act अंतर्गतही गुन्हा नोंदवावा अशी मागणी डॉक्टर मानसिंग शिंदे यांनी केली आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा जोरदार निषेध केला. आंदोलनात विविध हिंदुत्ववादी पक्ष, संघटना यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.